जिमी जिमी ये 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 अरे ये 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 आले आ गई आ गई आ गई आ गई आ गई.
अरे कुठे आहे तुम्ही लोक? हा,
हे बघ हे बघ, इकडे ये. <laughs> टिकली बिकली लावले, मट्ट मट्ट हिरोईन झाले.
तुम्ही जाम झाली, जाम झाली ती, चालायला येत नाही.
अं, जाम झाली जाम झाली, खाऊन खाऊन लड्डू झाले लड्डू.
खाऊन जाम.
उडी मार जरा, उडी मार, गाड्या येतात. चला.
काय पण खायला लागले ना, तुझ्या बाजूला येऊन बसणार अशी तोंडापाशी एकदम तोंड करून.
हा नुसती खाऊ गादाडी झाली ती, खाऊ गादाडी. हा चला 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 चला.
वहिनी, कुठल्या आवाज दिल्या?
हा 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 हा.
आता आलोय, आताच आलोय. हा, आता आलोय. आता पण नाही घेतले, हिला घेऊन आलो बाहेर.
गाडी येते, गाडी इकडं हो. सगळ्यांची सगळ्यांची कर.
बरं होतील थंडी मारावं लागतं ना, होतील मरून जातील.
चला जिमी भेटली रस्त्यात. चल
त्यापेक्षा ते राहू दे, ते नशिबात आहे ते.
जिमी बाय बाय बाय. चल या या
बाय.
चल, मच्छर चावायला लय लय इकडे जाम मच्छर.
या. मच्छर चावतात रे यांना.
माझं पाय फोडून खाल्ले सकाळी.
हा? <laughs> चला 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 चला. येते तू खाली, येते येते.
सकाळी माझे पाय फोडून काढले सब.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता चाललेलो आहोत आम्ही, रिक्षामध्ये आहे, तुम्ही बॅकग्राऊंड बघितलंच असेल. आम्ही चाललेलो आहोत खैरानी रोड येथे. तर आमच्या इथे मच्छीवाले काय आता पाऊस पडतोय तर येत नाही आणि बरेच दिवस झाले मच्छी नाही आम्हाला. म्हटलं चला, मागच्या वेळेस पण बघा, मागच्या एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ असेल, त्यामध्ये सुद्धा आपण गेलेलो तिथे, व्हिडिओ टाकलेला मी तो मच्छीचा. तर तिथे मच्छी आणायला या वर्षी सुद्धा आम्ही पुन्हा चाललेलो आहोत. तर माझ्यासोबत आई पण आहे. तर म्हटलं चला भेटते का नाही बघूया, भेटेलच. हे बघ इथे पण आंबेवाला आहे. हा या इथे छान होते का, खूप लाल लाल होते.
त्यांनाच जाऊन
हा मला फ्रूट सुद्धा घ्यायचे तिथं. आलोय आम्ही आता जवळच, पुढे भेटतील आपल्याला, फळवाले आहेत पुढं. हे बघा आम्ही साकीनाका येथे आलोय मच्छी घ्यायला. तर कोळंबी बरीच मोठी आहे का आई, है ना? आम्हाला हा काय हा थांब ना बघून येऊ, चल ना पहिले फ्रेश आहेत का कसे आहेत ते, है ना. कोळंबी बघ अशी केवढी मोठी आहे.
ती फ्रेश आहे बघा, ते सगळं व्हाईट आहे पूर्ण.
हा आम्हाला काय झालं, आम्ही खैरानीला गेलो ना तर तिथं कसं आज ईद असल्यामुळे ना सगळं बंद आहे त्यांचं, जे मच्छी घेतात ते. तर आम्ही तिथून पुढं थोडं साकी नाक्याला आलेलो आहोत. तर इथं बराच मोठासा मार्केट आहे, बघून घ्या. हे बघ, हे हे मासे पाहिजे होते आपल्याला. हा आहे ना. आणि प्रॉन्स, ही प्रॉन्स कशी आहे?
पाच सौ रुपये किलो.
फाय हंड्रेड के जी ना. आणि हे पापलेट
आठ साडेसातशे रुपये किलो.
किलो पे आहे सब, किलोवरती आहे इथं. वा हे पण आहेत. आणि हा रहू पोपट, इसका क्या नाम है? रहू.
हा कटला आहे ना?
हा.
कसा किलो हा?
दोनशे वीस.
आणि हा?
दोनशे.
दोनशे, दोनशे वीस. बघून येऊया थांब पहिले. कुठलीही घ्यायची का असं गोड्या पाण्याची घ्यायची का खाऱ्या पाण्याची घेऊया ती, है ना? बरीच अशी मच्छी येत आहे ना. हे बघ, ही बघ, ही बघ, ही कोळंबी पाहिजे आपल्याला खडकी. सहाशे, सहाशे रुपये किलो. इथे पाचशे आहेत. आणि हा बाई, हा बोलत होतीस तू, कसा आहे मावशी?
दोन हजार दोन हजार.
दोन हजार.
काय हा?
रावस.
बाबू दोन हजार. बांगडे का तीनशे तीनशे रुपये. तीनशे तीनशे. ताजे ताजे आम्ही दाखवते, मला सांग ना, मी सांग दाखवते. तीनशेचे चार आहे, पाच.
याच्यामध्ये बघ मासे पोहत आहेत. मुंगूर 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 ते जिवंत राहतात ग त्याच्यात.
कशासाठी आहे?
ते हे लोकांचं आहे, गोड्या पाण्याचे आहेत ना.
हा
आपल्याला तोच मासा पाहिजे होता, तोच घेऊया आपण.
हा, घेऊया, बघूया ना अजून काय.
या आईचं चाललंय, बघूया चल. इकडे बकरे पण आहेत. हा
मला लय मजा येते असं बघायला.
हा, लय मज्जा येते. आई इथे पण आहे बघ तुला रावस पण. आई फ्रेश नाही ते, बघ तू जरा त्यांचे कान खोलून. हा बघ रावस कसा आहे, व्हाईट आहे. हम्म हम्म. सुरमई पण.
ये आठ सौ है, पाँच सौ है.
हे किती?
पंधरा चौदाशे लावणार, चौदाशे.
हे आठशे. आठशेला किती आहे? चार पाच. आणि हे पाचशे.
साडेचारशे लावणार, सातशे रुपये लावणार, हे चौदाशे लावणार.
किती आहेत हे? पाचच आहेत ना? हे पाचशे. आणि कोळंबी
गाडी
कोळंबी कशी आहे काका?
पाचशे रुपये किलो, साडेचारशे रुपये किलो. ए अहमद, उसके हाथ में दे.
ही व्यवस्थित आहे, म्हणजे करपेश पाहिजे त्यांचे कमी करू आपण, आहे ना?
ए ले हो.
ही मोठी मोठी आहे बघा बा. ही बघा किती साईज बघ किती आहे, हे ना? साईज बघ किती आहे ना. अजून मोठी गेली तर पूर्ण हातभर होईल अशी साईज आहे.
तीनशे रुपये.
काय बोलतेस? तो नको, हा मस्त आहे मोठा.
हा मस्त आहे.
तिथं पण आहे. हा चला तिथं पण बघूया. हा ते येऊया. हे हे बघ काय इकडे काय ग, बकऱ्या
बकरे बकरेच कापतात हे चाके बाबू.
बकरी घ्यायला आलेले ते. हे बघ इथे पण तसंच आहे बघ कसं पोहतायत.
हात लावू नको, काटा बिटा असेल मागे ना.
हा <laughs> भागते हो. हा हे काटे लागतात ते म्हणतात ना. <laughs> जा अजून जा. हा इथं फ्रेश आहेत. हे बघ इथं फ्रेश आहेत, एक नंबर. भाई हे कैसा आहे? हे दोनशे. हे पण दोनशेच. तुमच्याकडे तो दुसरा नाही कटला वगैरे नाही?
हा कटला.
रहू आहे ना? ये कटला है वो एक का, काला रहता है ना, ये लाल हो गया.
अच्छा, दोनों दो सौ दो सौ रुपये ही है. ए आशू, आपण ह्यातला घेऊया.
पण हा रहू आहे.
मग रहू नको, कटला घ्यायचा बोलते.
हा.
रहू नको ना?
रहू जरासा काळा काळा लागतो, कडू कडू लागतो.
हां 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 ठीक आहे. तर चला, आम्ही आता कटला घेऊया.
आहे ना हो आई?
जी बोलतायत तो ठीक है, है ना? फ्रेश है ना? इसको क्यों नहीं जिंदा रखा आपने इसमें?
कमी.
तो ये भी तैरता ना ऐसा ऐसा और जिंदा और खाने के बाद भी पेट में जिंदा रहेगा.
भाई, कुछ कम नहीं होएगा क्या?
ए हे हा बघू.
हा.
हा.
हा हा जरा.
आता आम्ही हा बघता जरा तगडा दिसतोय है ना, म्हणजे आम्ही पण तगडे होऊ खाऊ. हे बघ ना, कुठे आहे? कुठे साडेआठशे लिहिलं बघ, एक किलो इथे आहे. हा, नाही नाही. मग किती झाले?
काय माहिती काय लिहिलं आहे.
हाँ, मच्छी.
माहिती तर आहे.
बहुत सारे फिश डेंजर है.
जंप मारतात जंप. हे काय? हा, हा, घेतला एक.
हाँ, Three seventy five.
पावणे चारशे, पावणे चारशे. एक किलोच्या वर, पावणे दोन किलो. इथे बघा, मटण सुद्धा आहे बकऱ्याचं. बकरे सुद्धा कापतात. बकऱ्याची मुंडी, पाय. पाय कैसा आहे?
पाया तीन सौ का चार.
तीन सौ का चार. मच्छी मार्केटमध्ये पाय वगैरे, वजडी. वजडी बघा बकऱ्याची. हे बघा, बकरा कापलाय आता जस्ट. इकडे पण एक शॉप आहे. हे बघा, इकडे पण एक शॉप आहे आणि यांची कटिंग बघा, बकऱ्याची कटिंग आणि बकऱ्याची च- चमडी कशी काढतात ते दाखवते मी तुम्हाला. चला या, एक मिनिट हा. हे बघा, थांबा. कापल्यानंतर हे बघा, बकऱ्याची स्किन कशी काढली. आणि इथं बघा, मच्छी मसाला, मटण मसाला, सगळ्या अशी मसाल्यांची सुद्धा
करेगा क्या मैं? अरे, मेरे को लगा
शॉप लावलेलं आहे छोटंसं. तर मी ते एक आता मच्छी मसाला घेणार आहे. आता मसाला, मच्छी मसाला द्या. हां, कोळी मसाला आहे काय? दुसरा कोणता आहे? मुंबई कोळी मसाला. सगळ्याला चालतं का मच्छी? अच्छा, हा बघा, हा हा किती? पंचवीस. खेकडी पण आहे तिथे. हे बघा, हा खेकडा तर किती मोठा आहे बाबा. बघ, ए बाबा, त्याचे नांगे तुटायला लागलेत. नरम आहेत वाटतं अजून. हा, नरम आहेत. आणि लॉबस्टर पण आहे ती बघ, ती बघ, एकच आहे ती. ओ, टायगर आहे काय? नाही, उसके पीछे वाला. हाँ, वही तो.
लॉबस्टर कैसा है
एकाच आहे ती, काय करायची नको.
हेच आहेत ना माझे?
किती चिखलातले आहेत ना, आठशे बोलले ना.
पण हे टेस्टी लागतात, हे काळे आहेत.
हा हा
हो, माझे हेच आहेत ना.
<laughs> ते काय बघा, मी घरी आली आणि टायगर माझा वास घेतोय. ते जाताना मला ती रातची भेटलेली ना फिमेल डॉग,
ते हे घेतलं काय मला इथे घे.
हा टायगरची मलाई, आईचा पण वास घेतोय. हा आईच्या पण अंगावर तिने उड्या मारलेल्या आहे ना आई. स्वीटी का काय तिचं नाव विसरली मी नाव.
ही बघ,
इबा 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 तागुडी, ए मलाई.
थांब थांब.
तर म्हणते मलाई नको, पण तू कोणत्या कुत्र्याला हात लावून आलीस मला सांग. सगळी सगळी खाणार तागुडी.
अरे बाबा थांब ना, आणि देते ना.
आई मच्छी ठेवली मच्छी आणि तुझी ती
हा ठेवले ठेवली, माझी पण ठेवली.
पण घेतली
खायला खायला नाही.
मच्छी. मला दे मच्छी, मलाही.
नाही
हे आई थांब, त्याला नको देऊ सगळी, त्याला काढ. हा हा दे त्याला, घे रे, ये पुढे ये. अगं खातोय ग, लय दिवसांनी भेटली त्याला मलई.
बिचारा खाय. बघ ना.
खुश झाला पोगा, खुश झाला. शंप एका घासातच. हा अश्विनीने घेतली, तिने घेतली, मी नाही घेतली.
अरे बाबा काय नाही राजा.
बसा.
बसा बसा बसा.
हो, बसा ना.
पाणी पहिला धुवायला नको का दोन.
हा काय बघतोय?
पण मी काय बोलते, त्याला धुवायला नको पहिले,
हा मग लागेल ना धुवायला.
मग धुवून मग कापते जरा.
धू काप कसं करतेस ते कर. मी तुला बोलेन थांब, मला हे वर करू दे जरा.
जरा पाणी पाणी पाणी.
टायगर थांबा, हा टायगर बघा कसा वास घेतोय. सगळं ओलं झालं बिचारीला, चांगलं सुकलेलं इथं सगळं. ए पागल कुत्ता, हा टायगर बघा कसा वास घेत सुटलाय. हे ए हे ए निघ निघ इथं, निघ टायगर लवकर निघ तिकडे, हो तिकडे, हो हो तिकडे, चल चल चल. इथे बघा आम्ही येताना ना वजडी सुद्धा घेऊन आलोय बकऱ्याची. तर आई आता ती वजडी मस्तपैकी धुते, धुणार चांगली चकाचक. तर तिथं कसं अशीच देतात, जास्त धुवून नाही दिलेली, फक्त त्यातील घाण काढून दिलेली. तर आई आता ती थोडी थोडी करून धुते. आणि आई जास्त चरबी आहे ना ती घेऊ नको हा, ती चरबी फेकून दे बरं का सगळी. हे ए ए हा बघा, हा बघा हावरा बघा किती बाई, या मटणाला लय हावरा पोरगा, चिकनला नाही एवढा पण मटणाला लय हावरा आहे. चल बस जा तिकडे कोपऱ्यात, चल चल निघ इकडं इकडं, देव फटका, देव फटका. टायगरला आता मारते मी बघ. हो इकडे इकडे काय आहे, इकडे काय आहे, चल या. आई याला वराड का जरा.
टायगर चल घरात.
हे बघा, चल ये तुला मच्छी दाखवते, या ये मच्छी दाखवते, चल घरात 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 मच्छी आहे आपलं, ये चला दाखवते तुला मच्छी बघायची ना, ये कुठे आहे मच्छी, चला आपल्या फ्रेंड्सला दाखव सर्वांना, कुठे आहे हे बघ इथं किचनवर, किचनवर ती बघ कुठे आहे, कुठे इथं इथं हे बघा हा बघा, हा जो कटला आहे ना तो कटला हा पावणे दोन किलोचा मी घेतलाय. प्लस ह्या कोळंब्या, तर कोळंब्याची साईज मागाशी पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली. आणि ही बघा किती मोठी मोठी अशी कोळंबी. आणि टायगरची आज मज्जा आहे म्हणतोय टायगर, वा मम्मा काय काय आणलंय मला खायला. बघा सगळीकडून वास वास घेतोय, खुश आहे टायगर, वास घेतोय फक्त चाटत नाही माझा बाबल्या, है ना टायगर. तू खाणार काय खाणार मला सांग, काय खाणार सांग लवकर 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 सांग, तू काय खाणार आहे बाई इकडे बघ, लवकर सांग. असं येडा झाला, इकडे येतोय तिकडे जातोय, आता आईकडे जायला. याला द्यायचं नाही कोणी पण, कोणीच याला काय द्यायचं नाही. आई साफ करते, जाऊ नको अजिबात, इथे बस, इथे बस खाली. तुम्ही म्हणाल आता ताई एवढं सगळं तुम्ही एका दिवशी खाणार, अजिबात नाही. आज आहे सॅटरडे, तर आत्ता आम्ही फक्त कटला मासा बनवणार. हां, आणि मग ती वजडी आहे ती माझ्या समीरला खूप आवडते आणि आम्हाला पण आवडते तसं, सुमितला नाही आवडत. आमच्या घरात तिघंजण आहे, आई पण आलेली आहे. टायगर तर माझं सगळंच आहे, ऑलराऊंडर आहे, तो सगळंच खातो, तर आमच्यापुरतं आणलेली आहे. आणि मग कोळंबी आहे ती उद्या करू परत, असं कोळंबी वजडी उद्या करू असं. तर आता आम्ही फक्त बनवणार आहोत कटला मासा असं. तर तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आमच्या मच्छीच्या शॉपिंगचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.